ते बोलते माझा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नका.
राजेश, जास्त पुढे जाऊ नको.
जो अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री, माझं एकदा ऐकून घ्या, माझं मंत्री बोलू.
DPDCचं निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब नाही
मुळात मुळात
आमच्यावर नाही, लोकांवर.
नाही, काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे, त्यांचे प्रमाण आता मंजूर झालं आहे.
तेव्हा पुन्हा तुमची आणि आमची चालले तुमची.
आमच्या नाही साहेब,
नाही नाही, कोणता तो एनकॅपचा निधी महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसली आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय आनंद, पण ते झालं आहे
एनकॅपचा बी मध्ये झालं आहे.
राजेश, राजेश, जास्त पुढे जाऊ नको ना, मोबाईल यायला.
आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत DPDCमध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट ताई.